नमस्कार, मी pradipraosaheb आणि स्वागत आहे तुमचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयुष्यामध्ये कोणत्याही परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी काय करावं, आणि हा प्रवास आपण पाहणार आहोत परीक्षा देण्याचा मनात विचार आल्यापासून तर त्या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यापर्यंत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे यासारख्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील आणि हीच व्हिडिओ जर तुम्हाला नंतर पाहिजे असेल तर ती तुम्हाला लवकर सापडेल. चला तर मग सुरू करूया कोणत्याही परीक्षेत यशस्वी होण्याचा सायंटिफिक प्रवास. कोणत्याही परीक्षेत यशस्वी होण्यासाठी पहिली पायरी असते ती म्हणजे इच्छाशक्ती. मनापासून वाटणं की मला हे करायचंय आणि हे का करायचंय याची नेमकी कारणं देखील आपली स्वतःला क्लिअर असली पाहिजे. म्हणजे scholarship मिळवण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी मला ही परीक्षा द्यायची आहे, त्यावरून महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. स्वतःला सिद्ध करणं म्हणजे आपल्या क्षमता काय आहेत या तपासून पाहणं, त्यालाच म्हणतात आयुष्यामध्ये ट्रिगर पॉइंट येणं. हा ट्रिगर पॉइंट म्हणजे या गोष्टीची जाण होणे की मला नेमकं माझ्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे, त्यासाठी माझी दिशा काय असणार आहे. काहींचा हा ट्रिगर पॉइंट लवकर येतो, काही जण मोठे झाल्यावर येतो, काही जण म्हातारे होऊन जातात तरी देखील त्यांना कळत नाही की आपण नेमकं काय करू शकलो असतो. याचं कारण असतं तो म्हणजे प्रेरणेचा अभाव. स्वामी विवेकानंदांनी तीन प्रकारच्या मदती सांगितलेल्या आहेत, एक फिजिकल हेल्प, दुसरी मेंटल हेल्प आणि तिसरी इन्स्पिरेशनल हेल्प. फिजिकल हेल्प म्हणजे एखाद्याला पैसे हवे आहेत, वस्तू हवी आहे एखादी, ती त्याला दिली, ती मदत तिथे संपते. दुसरी आहे मेंटल हेल्प, अभ्यासामध्ये काही अडचण आहे, ती अडचण त्याची सोडवली, ती मेंटल हेल्प देखील तेवढ्या कालावधीपुरती असते. आणि सगळ्यात महत्वाची जी आहे ती म्हणजे इन्स्पिरेशनल हेल्प, म्हणजेच प्रेरणारूपी केलेली मदत. एखाद्याला मिळालेली प्रेरणा ही आयुष्यभर पुरते आणि तो त्या प्रेरणेमुळं, तेवढ्या एखाद्या वाक्यामुळं आयुष्यभर चिकाटीने मेहनत करत राहतो. आत्ताच झालेला पिक्चर जो होता ट्वेल्थ फेल, यामध्ये आपण पाहिलं तो विद्यार्थी आणि त्याला मिळालेली प्रेरणा आणि त्यानंतर त्याने झपाटून घेऊन कशी तयारी केली परीक्षेची आणि त्यामध्ये तो यशस्वी झाला. त्यामुळे आपली इच्छाशक्ती पहिली स्ट्रॉंग असणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. इच्छाशक्ती स्ट्रॉंग असली की मग सुरू होतो प्रत्यक्ष परीक्षेच्या दिशेने प्रवास. आणि यातला सगळ्यात पहिला आणि महत्वाचा टप्पा असतो तो म्हणजे परीक्षेचं स्वरूप समजावून घेणे. आता परीक्षेचं स्वरूप म्हणजे काय, तर ही परीक्षा कोण घेतं, म्हणजेच या परीक्षेचे आयोजक कोण आहेत, यांचा काही स्वतःचा असा पॅटर्न आहे का, परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षेला विषय कोणते आहेत, प्रत्येक विषयाला किती भारांश आहे. लक्षात घ्या, कोणत्याही परीक्षेचे आयोजक आधी त्या परीक्षेचा अभ्यासक्रम घोषित करत असतात. या अभ्यासक्रमामध्ये विषय निहाय त्याचे घटक त्याचा भारांश, भारांश म्हणजेच त्या घटकांवर किती मार्कांचे किती प्रश्न विचारले जाणार आहेत हे आधी घोषित करत असतात, जेणेकरून आपल्या अभ्यासाला योग्य दिशा मिळावी. नेमकं या टप्प्यावर आपण दुर्लक्ष करतो आणि हे परीक्षेचं स्वरूप समजावून न घेतल्यामुळं आपला अभ्यास योग्य दिशेने होत नाही. त्यामुळे आधी परीक्षेचं स्वरूप व्यवस्थित समजावून घ्यायचं आहे, म्हणजेच परीक्षेचा अभ्यासक्रम काय, विषय कोणते आहेत, त्यांना गुण किती आहेत, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे, प्रश्नपत्रिकेमध्ये किती प्रश्न आहेत, प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी एकूण वेळ किती आहेत, या सर्व गोष्टींचा आधी आपल्याला क्रिटिकल study करायचा आहे. इच्छाशक्ती स्ट्रॉंग आहे, परीक्षेचं स्वरूपही समजावून घेतलं. आता पुढचा टप्पा येतो म्हणजे तयारी करण्यासाठी योग्य संदर्भ साहित्य कोणतं आहे. संदर्भ साहित्य म्हणजेच परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम आहे त्याची तयारी करण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी कोणकोणती पुस्तकं उपलब्ध आहेत, त्यातली योग्य पुस्तकं कोणती आहेत, त्यासाठी काही क्लासेस लावावे लागतील का, त्यासाठी कोणत्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्यावं लागेल, त्यासाठीचे काही प्रश्नपत्रिका संच आहेत का, मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचे संच आहेत का, या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित माहिती आधी मिळवणं गरजेचं असतं. मग योग्य पुस्तकं कोणती हे कसं ठरवणार, तर आधी त्या परीक्षेमध्ये यशस्वी झालेले जे विद्यार्थी आहेत, त्या परीक्षेला मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत यांच्याकडून आपण त्या परीक्षेसाठी अत्यंत योग्य अशी पुस्तकं, संदर्भ साहित्य कोणतं आहे याची माहिती आपण सुरुवातीला घेतली पाहिजे. खूप ढिगभर पुस्तकं आणली आणि ती सगळीच वाचली म्हणजे त्यातून आपण यशस्वी होतो असं अजिबात नाहीये. चांदनी चौक टू चायना पिक्चर मध्ये एक फार सुंदर डायलॉग होता,
मुझे उन दस हजार मूव से खतरा नहीं है जो तुमने एक बार प्रैक्टिस की है। मुझे उस एक मूव से खतरा है जो तुमने दस हजार बार प्रैक्टिस की है।
म्हणजेच हजारो पुस्तकं वाचत बसण्यापेक्षा एकच पुस्तक चांगलं निवडा आणि त्याचा सखोल अभ्यास करा. हे संदर्भ साहित्य अभ्यासाला सुरुवात करण्यापासूनच आपल्याकडे एकत्रित जमा करणं आवश्यक आहे. हे संदर्भ साहित्य जर आपल्या हाताशी असेल तर अभ्यास करताना जेव्हा कधी अडचणी येतात, समस्या येतात, शंका असतात, त्या लगेचच्या लगेच सोडून घेता येतात आणि त्या समस्या तशाच मागे पडून राहत नाहीत. इच्छाशक्ती स्ट्रॉंग आहे, परीक्षेचं स्वरूपही समजावून घेतलं, लागणारं संदर्भ साहित्यही जमा केलं, आता होते प्रत्यक्ष अभ्यासाला सुरुवात. अभ्यास करत असताना जी study स्किल्स आहेत यांची आपल्याला चांगली जाण असणं गरजेचं आहे. त्यातलं सगळ्यात पहिलं study स्किल आहे ते म्हणजे वाचन कौशल्य. आकलनासहित वाचनावर आपलं कमांड असणं गरजेचं आहे. यासाठी वाचन करत असताना प्रत्येक वेळी स्वतःला चॅलेंज करणं गरजेचं आहे.
यामध्ये कोणत्याही पुस्तकाची आपल्याला तीन वाचनं करावी लागतील, कधी चार वाचनं करावी लागतील. पहिलं वाचन करत असताना आपल्याला कदाचित जास्त वेळ लागेल. दुसऱ्या वाचनाच्या वेळेस आपल्याला तो कंटेंट परिचयाचा झालेला असणार आहे आणि तिसऱ्या वाचनाच्या वेळेस तर आपण त्यातले मुद्देही काढलेले असणार आहे आणि ते अत्यंत वेगाने होणार आहे. तर हे वाचन कौशल्य प्रयत्नपूर्वक वाढवता येतं, त्यामुळे आकलनासहित वाचन करण्याचा सराव हा सतत करणं गरजेचं आहे. अभ्यास करत असताना त्यातल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेणं हे खूप गरजेचं असतं. पाठांतरापेक्षाही त्याचं महत्त्व जास्त आहे. गणित बुद्धिमत्तेसारखे विषय यांची तयारी करत असताना त्यातले बेसिक कन्सेप्ट समजावून घेणं हे गरजेची गोष्ट आहे. एकाच प्रकारची शंभर उदाहरणं सोडवण्यामध्ये काही अर्थ नाही, तर शंभर प्रकारची उदाहरणं सोडवण्याचा सराव करणं गरजेचं आहे. मग ही व्हरायटी ऑफ जी क्वेश्चन्स आहे ही आपल्याला विविध प्रश्नसंचांमधील उदाहरणं सोडवून ही प्रॅक्टिस आपली होणार आहे. तर काही विषय आहेत की ज्यामध्ये पाठांतर गरजेचंच असतं, जसं की भाषा विषयामधील शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न आहेत, वाक्प्रचार म्हणींवर आधारित प्रश्न आहेत, गणित बुद्धिमत्तेमध्ये वर्ग, घन, बैजिक राशींवर आधारित सूत्र ही पाठच करावी लागतात. मग हे पाठांतर एकाच दिवसामध्ये आपलं होईल असं काही नाही आणि ते होऊही शकत नाही. मग यासाठी दररोज एक वेळ ठराविक ठेवून त्या वेळेला या ज्या पाठांतराच्या गोष्टी आहेत या बाजूला केलेल्या असणं गरजेचं आहे. आणि या दररोज जर आपण फक्त वाचत राहिलो त्या ठराविक वेळी तर काही दिवसांमध्ये आपल्या लक्षात येईल की या गोष्टी आपोआप आपल्या पाठ होत चाललेल्या आहेत. पहा, अभ्यास करताना अडचणी येणार आहेत, यामध्ये वेळेचं पण आपलं नियोजन असणं गरजेचं आहे. असं काही सांगता येत नाही की या ठराविक वेळी अभ्यास केल्यावरच आपला तो अभ्यास चांगला लक्षात राहतो. सकाळीच केल्यावर, पहाटेच केल्यावर, दुपारीच केल्यावर, रात्री केल्यावर, हे प्रत्येकाच्या मनस्थितीनुसार, त्याच्या शरीर प्रकृतीनुसार हे वेगवेगळं आहे. त्यामुळे ज्या वेळेस तुम्हाला अभ्यास करताना छान वाटतंय, वाचलेलं सहज लक्षात राहतंय, त्यावेळेला अभ्यास करा. अभ्यास करत असताना काही अडचणी येणार आहेत तरी त्या अडचणींना घाबरून जायचं नाहीये. असे म्हणतात, मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, ख्वाबों के पर्दे निगाहों से हटाती है, हौसला मत हार गिरकर ओ मुसाफिर, ठोकरे तो इंसान को चलना सिखाती है. तर अडचणी आल्या तरी त्याला घाबरून जायचं नाहीये. परिस्थिती घडवतही नाही, परिस्थिती बिघडवतही नाही, परिस्थिती आपल्याच हातात असते आणि आपणच त्या परिस्थितीवर मात करून या समस्या सोडवायच्या आहेत. इच्छाशक्ती स्ट्रॉंग आहे, परीक्षेचं स्वरूपही समजावून घेतलं, संदर्भ साहित्यही जमा केलं, प्रत्यक्ष अभ्यासालाही सुरुवात केली, पण फायनल परीक्षेमध्ये काय विचारलं जाणार आहे त्याचा सराव करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि प्रत्यक्ष पेपर देत असताना जो फील आपल्याला घ्यायचा आहे तो फील आपल्याला सुरुवातीपासून घेण्यासाठी सराव प्रश्नपत्रिकांचा सराव करणं हे गरजेचं आहे. यामध्ये मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका असतील किंवा विविध प्रश्नपत्रिका संच असतील यांचा सराव करणं, हे पेपर सोडवण्याचा सराव करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
कारण या सरावादरम्यानच आपली टाइम अँड ॲक्युरेसी या दोघांचीही प्रॅक्टिस होत असते. टाइम म्हणजे वेळेमध्ये पेपर कव्हर होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि तो ॲक्युरेसीने सोडवणं हे सुद्धा गरजेचं आहे. मग त्या वातावरणाचा सराव या सराव परीक्षांदरम्यान आपला होत असतो. हे सराव पेपर देत असताना फायनल पेपरला जेवढा टायमिंग आहे तेवढा टायमिंग लावून या पेपरचा आपल्याला सराव करायचा आहे. हा सराव जर आधीच केला तर फायनल पेपरला आपल्याला जास्तीचं टेन्शन येत नाही. एक जापनीज म्हण आहे की शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या वेळी कमी रक्त सांडावं लागतं. अभ्यासानंतर सराव प्रश्नपत्रिका सोडवणं हा आपला शांततेचा काळ आहे आणि यामध्ये जर आपण चांगली प्रॅक्टिस केली तर फायनल पेपरच्या वेळेस आपल्याला अजिबात त्याचं टेन्शन येणार नाहीये. अभ्यास झाला, सराव प्रश्नपत्रिकाही सोडवायला सुरुवात केली आणि ही टेस्ट सिरीज सोडवत असतानाच नेमका आपला एक गोंधळ होतो की आता अभ्यास करायचा कशाचा. खूप अभ्यास करायचा आहे, खूप करायचा आहे, पण नेमका कशाचा करायचा आहे. यावेळेस डायग्नोसिस प्रोसेस अत्यंत महत्वाची आहे. डायग्नोसिस म्हणजेच निदान करणं. आता निदान करणं कशाला म्हणतात? मला ताप आलाय तर मी काय केलं पाहिजे? मेडिकलमध्ये जाऊन म्हणू का की शंभर रुपयांच्या गोळ्या द्या आणि त्या खाल्ल्यावर माझा ताप बरा होणार आहे का? नाही होणार. त्यासाठी डॉक्टरकडे जावं लागेल आणि डॉक्टर मग निदान करेल. का? तर माणसाला पंचवीस प्रकारे वेगवेगळा ताप येऊ शकतो. मानसिक ताप हा सव्वीसावा प्रकार वेगळा. डॉक्टर निदान करताना काही प्रश्न विचारतील, काल कुठे गेला होता, काही बाहेरचं खाल्लं होतं का, भिजला होतात का, आणि त्यानंतर निदान करतील की यांना नेमका कशामुळे ताप आलेला आहे. तेवढ्याच गोळ्या देतील आणि तेवढा खाल्ल्या की मी बरा होणार आहे. हे का सांगितलं? तर सराव परीक्षा सोडवत असताना ही निदान प्रक्रिया आपण करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आज एक मी पेपर सोडवला, तो मी चेक केला, मग त्यामध्ये कोणत्या घटकांमधील माझे प्रश्न चुकलेले आहेत अशा घटकांची मी यादी करणं गरजेचं आहे आणि पुढच्या सराव परीक्षेच्या आधी त्या घटकांचा जास्त अभ्यास केला म्हणजे माझा ताप बरा होणार आहे, म्हणजेच माझे मार्क सुधारणार आहेत. म्हणजेच सराव परीक्षा चालू असताना या डायग्नोसिस प्रोसेसचा देखील आपण वापर करायचा आहे. आपले स्ट्रॉंग एरियाज कोणते आहेत, आपले वीक एरियाज कोणते आहेत हे या ठिकाणी ओळखायचं आहे. जे वीक एरियाज आहेत त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली की आपला परफॉर्मन्स आपोआपच सुधारणार आहे आणि शेवटच्या परीक्षेपर्यंत आपल्या पेपरमधल्या चुका हळूहळू कमी कमी होत जात त्या अगदी शून्यावर जाऊन पोहोचणार आहेत आणि आपला स्कोर वाढणार आहे. खूप मेहनत करायची आहे, खूप अभ्यास करायचा आहे, पण हे सगळं करत असताना आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्यायची आहे. कारण आपलं आरोग्य जर नीट नसेल, काहीतरी दुखतंय, कुठेतरी त्रास होतोय, तर कोणत्याच कामामध्ये आपलं लक्ष लागणार नाही, अभ्यासात पण ते मुळीच लागू शकत नाही.
त्यामुळे आपला आहार, आरोग्य आणि पुरेशी झोप या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवायचं आहे. असं कधीही समजू नका की सकाळी मी व्यायामाला गेलो किंवा संध्याकाळी व्यायामाला गेलो तर माझा तो वेळ वाया जाईल, तेवढ्या वेळेमध्ये मी अभ्यास करू शकतो. ही चुकीची गोष्ट आहे. व्यायाम हा केलाच पाहिजे. त्यामुळे तुमचं मन आणि तुमचं शरीर हे फ्रेश होणार आहे, ताजंतवानं होणार आहे आणि उलट जास्त एनर्जीने आपण अभ्यासामध्ये लक्ष घालू शकणार आहोत. अभ्यास झाला, सराव पेपरही सोडवले, काही येत नाही त्याचं निदानही केलं, त्या गोष्टी सुधारल्या देखील आणि आता येऊन पोहोचलो पेपरला. हाच तो युद्धाचा प्रसंग आणि यावेळेस आपण अत्यंत स्टेडी असणं गरजेचं आहे. त्यावेळेस एक सेल्फ कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे की यासारखे खूप पेपर मी आधी सोडवलेले आहेत, आजच्या पेपरमध्ये काहीही नवीन नसणार आहे आणि त्याच कॉन्फिडन्सने आपण त्या प्रश्नांना सामोरं जायचं आहे, त्या प्रश्नपत्रिकेला सामोरं जायचं आहे. हा पेपर कसा सोडवावा यासाठीची एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देणार आहे, ती अवश्य पहा. आणि प्रत्यक्ष पेपर सोडवताना स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स टिकवणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे. इच्छाशक्ती स्ट्रॉंग होती, परीक्षेचं स्वरूपही समजावून घेतलं, लागणारं सर्व संदर्भ साहित्य आणलं, परीक्षेचा अभ्यास केला, सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या, ज्या गोष्टी येत नव्हत्या त्या शिकून घेतल्या आणि एवढं सगळं करून फायनल पेपर दिला. त्यानंतर येतो तो क्षण म्हणजे अंतिम निकालाचा क्षण. यावेळेस कोणतीही काळजी करायची नाहीये, कोणतंही टेन्शन घ्यायचं नाहीये. यावेळेस फक्त एक कॉन्फिडन्स आपल्याकडे असणं गरजेचं असतो की मला जे जे करणं शक्य होतं ते ते सगळं मी केलेलं आहे. यावेळेस आपल्याकडे खंत नसणार आहे, यार तेवढं करायला पाहिजे होतं. आपण सर्व काही प्रामाणिकपणे केल्याचा कॉन्फिडन्सच आपल्याला यावेळेस स्टेबल ठेवतो. आपण निश्चितच परीक्षेमध्ये यशस्वी झालेला असतो. आपणास या सर्व वाटचालीसाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे यासारख्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. स्पर्धा परीक्षांमधील बहुपर्यायी प्रश्न कसे सोडवावे या संदर्भातली एक व्हिडिओची लिंक या ठिकाणी दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील अवश्य पहा. धन्यवाद.